मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनानुसार शहरातील मराठा आरक्षण उपोषणकर्त्या राजश्री उमरे यांच्याशी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर व जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेऊन चर्चा केली. यानंतर सरकारतर्फे मराठा आरक्षणासंबंधी काही मागण्या मान्य करण्यात आल्याचे आश्वासन मिळाल्यानंतर उपोषणकर्त्या राजश्री उमरे यांनी आपल्या उपोषणाची स्थगितीची घोषणा करीत केसरकर यांच्या हस्ते जलप्राशन करीत उपोषण सोडले.
छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी.
हक्काचा जो लढा आहे याची दखल घेऊन सन्माननीय.
दुसरं, आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय ई डब्ल्यू एस काढणं, मग आता सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची भरती चालू आहे वेगवेगळ्या पोस्टवर. तर दोघांना विश्वासामध्ये घेऊन याच्यावर आम्ही निर्णय घेऊ आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ, त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. तर माझी आता तुम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहे, आपण सविस्तर जवळजवळ तीन तास चर्चा केली मुख्यमंत्री महोदयांच्या आणि हे उपोषण मागे घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे, कारण ते स्वतः जातीनं मराठा, मराठवाड्याबद्दल त्यांना मराठा समाजाबद्दल नेहमीच आस्था आहे. आमच्या ज्या तेवीस मागण्या होत्या त्यापैकीच्या बऱ्यापैकीच्या मागण्या तुम्ही मंजूर केलेल्या आहेत. आमचं शेवटचं एवढंच म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्याला लागू करण्यासाठीचा तुम्ही आम्हाला वेळ सांगावा. जसं की साहेबांनी दोन आठवड्याचा अवधी आपल्याला दिलेला आहे, त्यांच्या या शब्दाचा मान देऊन उपोषण स्थगित केलेलं आहे.
केलेलं होतं आणि चौदा दिवस आपली तब्येत अतिशय नाजूक असताना सुद्धा त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलेलं होतं. या दृष्टीने आपल्या समाजाचं एक शिष्टमंडळ हे काल मुख्यमंत्री महोदयांना मुंबई येथे भेटलं. मुख्यमंत्री महोदयांनी मला बोलवून घेतलं आणि ताबडतोब संभाजीनगरला रवाना होण्याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या. ज्यांनी या ने-, लढ्याचं नेतृत्व केलं त्यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण स्थगित केलं, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो.